नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी भयंकर खोकला असो किंवा सर्दीचा त्रास असो किंवा बऱ्याच जणांना कायमस्वरूपी खोकल्याचा त्रास होत असतो, जुनाट खोकल्याचा त्रास होतो, तर अशा व्यक्तींकरता देखील अगदी रामबाण असा उपाय घेऊन आले आहे ज्यामुळे हा त्रास सहजतेने निघून जातो. तर यासाठी गॅसवर साधारण दहा सेकंद एक चमचा घेऊन याप्रमाणे गरम करून घ्या व गरम गरम चमच्यामध्ये थोडेसे मध टाकायचे आहे. येथे मी मोठा चमचा घेतला आहे आपल्याला दाखवण्यासाठी, म्हणून मी अर्धा चमचा भरून यामध्ये मध टाकले आहे. आणि यामध्ये काळ्या मिरीची पावडर याप्रमाणे थोडीशी कुटून घ्या व साधारण दोन ते तीन काळ्या मिऱ्यांची पावडर यामध्ये टाका. आणि तिसरा पदार्थ म्हणजे सेंदव मीठ म्हणजेच लाहोरी मीठ, जे उपवासाला आपण वापरतो ते मीठ यासाठी घ्यायचे आहे. हे मीठ देखील यामध्ये टाकून द्या आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. ज्या व्यक्तींना सर्दी व खोकल्याचा त्रास होत आहे अशा व्यक्तींनी याप्रमाणे हे तयार करून सकाळी एक वेळेस नाश्त्यानंतर व रात्रीच्या जेवणानंतर पुन्हा एक वेळेस असे दिवसभरातून दोन वेळेस हे पेय पिऊन घ्यायचे आहे. या आयुर्वेदिक सिरपमुळे सर्दी खोकल्याचा पडशाचा त्रास सहजतेने निघून जातो आणि हे पिल्यानंतर साधारण अर्धा तास कुठलाही पदार्थ खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये, म्हणजे याचा आपल्याला पूर्णपणे फायदा होतो व लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुम्ही या पेयाचा वापर करू शकतात. ज्या वेळेस हवे त्यावेळेस हे लगेचच तयार करून पिऊन घ्यायचे आहे. आणि ज्या व्यक्तींना जुनाट खोकल्याचा त्रास आहे अशा व्यक्तींनी हा उपाय सात दिवस कंटिन्यू सकाळ व संध्याकाळ असा दोन वेळेस करायचा आहे. कितीही भयंकर जुनाट खोकल्याचा त्रास किंवा सर्दीचा त्रास देखील असेल तरी देखील तो पूर्णपणे बरा होण्यास मदत होते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.